नमस्कार मित्रांनो, आज आपण Borkar Career Academy YouTube चॅनलवर सरळ व्याज गणित या विषयातील सरळ व्याज हे प्रकरण बघणार आहोत. सर्वांनी प्रकरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, थोड्या चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचं, कारण हा प्रकरणावर एक तरी मार्क हा अवलंबून असतो, म्हणून सर्वांनी प्रकरण समजून घ्यायचं आहे. प्रकरणाचे नाव आहे सरळ व्याज. सरळ व्याज म्हणजे काय? याच्यामध्ये जे तुम्हाला रक्कम दिलेली असते, मुद्दल दिलेली असते, त्या मुद्दलवर जे व्याज मिळते ते व्याज किती रुपये आणि कशा पद्धतीने, म्हणजे दर दिलेला असेल, मुद्दल दिलेली असेल किंवा मग मुद्दल दिलेली आहे आणि काळ दिलेला, म्हणजे व्याज आपल्याला काढायचं आहे सरळ व्याज. तर आपण बघूया काय काय आहे. बघा, दस सात दसे म्हणजे दर साल दर शेकडा 5% दराने 1000 रुपयाचे, किती रुपयाचे? 1000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. बघा प्रश्न काय आहे, दसा दसे 5% दराने 1000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती. आता याच्यासाठी जे आहे सूत्र दिलेलं आहे, का जरी सरळ व्याजाचं सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला वेळ, त्याला आपण म्हणतो काळ, आणि भागाकारामध्ये 100. हे सूत्र लक्षात ठेवायचं आहे. बघा मी सूत्र काय सांगितलं, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला वेळ भागाकारामध्ये 100. मग या पद्धतीने या सूत्राचा वापर करून आपल्याला घ्यायचा आहे. मग काय, मुद्दल आहे भावना तुमची 1000 रुपये, मुद्दल काय दिलेले आहे 1000 रुपये, दर जो दिलेला आहे दर किती आहे 5%, आणि जे मुदत दिलेली आहे, मुदत किती दिलेली आहे भाऊ 3, म्हणजे मुदत म्हणजेच काय, तर काळ वेळ जे काय दिलेले आहे ते 3 वर्ष दिले म्हणून लिहिलं 3 भागाकारामध्ये 100. आणि याला सोडवायचं आहे, 0 0 0 0 कट झालं, मग काय तर गुणाकार करू आता आपण, 3 5 15 आणि 15 गुणिला 10 म्हणजे 150, म्हणजे सरळ व्याज मिळालं भाऊ तुम्हाला 150. बघा सरळ सरळ दसा दसे 5% दराने 1000 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिला वेळ भागाकार 100. मुद्दल होती तुमची 1000 रुपये म्हणून 1000 लिहिले, मुदत होती सॉरी दर होता 5% म्हणून 5 लिहिले, गुणाकारामध्ये मुदत दिलेली आहे 3 वर्ष 3 भागाकार 100, 0 0 0 0 कट झाला, 10 गुणिला 5 गुणिला 3 म्हणजे 3 5 15 आणि 15 गुणिला 10 म्हणजे 150 रुपये हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. पुढचा प्रश्न, बघा पुढचा प्रश्न आहे, दसा दसे 12% दराने 1550 रुपयाची 2 वर्षाचे सरळ व्याज किती? आता सेम प्रश्न आलेला आहे, याच्या आधीचा प्रश्न जो होता त्यावरील सेम प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. याच्या आधीचा प्रश्न सुद्धा असाच होता, म्हणून काहीच करायचं नाही. तर 1550 गुणाकारामध्ये 12 गुणाकारामध्ये 2 आणि भागाकारामध्ये 100 अशा पद्धतीने तुम्हाला सोडवून घ्यायचं. मांडणी केली, 0 0 कॅन्सल, 5 दुने 10, 5 3 15 आणि 5 1 5, 2 2 कॅन्सल, 12 गुणिला 31 करायचे तुम्हाला, 12 1 12, 12 3 2 हातचाला 1, 12 3 36, 36 ने 1 37, म्हणजे 372 रुपये. उत्तर आलेलं आहे 372 रुपये. तुम्हाला गरज नाही सूत्र लिहिण्याची, काही लिहिण्याची, डायरेक्टली उत्तर तुम्ही काढू शकता. म्हणजे याचं उत्तर आलेलं आहे 372 रुपये. आता सेम प्रश्न आहे भावांनो, जसा जसे 15.5% दराने 5000 रुपयाचे 5 वर्षाचे सरळ व्याज किती असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. बघा जे रक्कम दिलेली आहे ते जसा जसे 15.5% दर, मुद्दल आहे 5000 रुपये आणि वर्षे दिलेले आहे 5, म्हणून 5000 गुणाकारामध्ये 15.5 गुणाकारामध्ये 5 आणि भागाकारामध्ये 100 असा तुझा प्रश्न आलेला आहे. याला सोडवायचा आहे. 0 0 0 0 कॅन्सल, पण तुम्हाला काय इथं गुणाकार करायचा आहे, म्हणून 5 5 25 म्हणजे 250 गुणाकारामध्ये 15.5 हे आपली मान्य आहे. त्याचा गुणाकार करू आपण. गुणाकार करताना 0 जशाच तसा घेतो मी. 25 5 125, 125 5 7 12, 25 5 125, 125 आणि 10 135, 135 आणि 2 137, 137 3 7 7 13, 25 1 25, 25 आणि 13 म्हणजे 25 आणि 10 35 आणि 3 38, म्हणजे इथे एक घरांचा पॉईंट आणि एक घरांचा पॉईंट, उत्तर आलं तुमचं 3875 रुपये. 3875 रुपये तुमचे एवढं उत्तर यायला पाहिजे. तुम्हाला जे उत्तर दिलेलं आहे प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 3 सुद्धा झालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेतो.
पुढचा प्रश्न बघा बेटो, दसा दसे 15 दराने म्हणजे 15%, दसा दसे 15 दराने म्हणजे 15% दराने 1500 रुपयाचे 2 वर्षाचे. आता बघा प्रश्न काय विचारले भाऊ, रास विचारले. काय विचारले? रास. याच्यामध्ये तुम्हाला मुद्दल विचारली नाही किंवा दर, सॉरी तुम्हाला याच्यामध्ये सरळ व्याज विचारलं नसेल, याच्यामध्ये रास विचारली आहे. तर रास म्हणजे काय? तर रास बरोबर मुद्दल प्लस व्याज म्हणजे होती तुमची रास. मग आपण याला सोडवू. सर्वात आधी तुम्हाला सरळ व्याज करावं लागेल, म्हणून 1500 गुणाकारामध्ये 15 गुणाकारामध्ये 2 आणि भागाकारामध्ये 100 याची पहिलं मांडणी करावं लागेल तुम्हाला. मग तुम्ही सोडवताना 0 0 0 0 कॅन्सल. आता 15 दुने 30, 30 गुणिला 15 म्हणजे 15 3 45 म्हणजे 450 रुपये हे तुमचं सरळ व्याज आलेलं आहे. 450 रुपये सरळ व्याज. मग तुम्हाला विचारलेले रास, मग रास बरोबर काय? तर 4 मुद्दल किती आहे म्हणजे मुद्दल दिलेली आहे, म्हणून रास बरोबर मुद्दल आहे भाऊ 1500, म्हणून 1500 आणि प्लस व्याज आलेलं आहे 450, म्हणजे उत्तर येणार तुमचं 1950 रुपये. 1950 रुपये तुमचे एवढे यायला पाहिजे. म्हणजे प्रश्न क्रमांक जो 14 दिलेला आहे त्याचं उत्तर तुमचं रास येईल, ते रास येणार 1950 रुपये. आणि जर तुम्हाला व्याज विचारलं असतं तर व्याज तुमचं होतं फक्त 450 रुपये. हे समजून घ्यायचं. त्याच्यानंतर दसा दसे 25 दराने 1000 रुपयाचे 4 वर्षाचे रास किती? सेम प्रश्न आलेला आहे. दसा दसे 25% दराने, किती दर आहे? 25% दराने 4 वर्षाचे रास किती? म्हणून 1000 गुणाकारामध्ये 25 गुणाकारामध्ये 4 आणि भागाकारामध्ये 100, 0 0 0 0 कॅन्सल. 25 100 म्हणजे 10 गुणाकारामध्ये 100 म्हणजे उत्तराला भाऊ 1000 रुपये. 1000 रुपये हे तुमचं आहे व्याज. हे काय व्याज. तुम्हाला विचारलेले रास, मग रास बरोबर काय? तर तुमचं पहिली जे मुद्दल होती रास बरोबर मुद्दल गुणिला व्याज, रास आहे 1000, सॉरी मुद्दल आहे 1000 आणि प्लस व्याज सुद्धा 1000, म्हणजे एकूण झालं रास बरोबर 2000 रुपये. रास बरोबर 2000 रुपये एवढं उत्तर तुमचे यायला पाहिजे. म्हणजे जे रास दिलेली आहे ती रास तुमची 2000 यायला पाहिजे. एवढं तुम्हाला समजून घ्यायचं आहे.
चला नेक्स्ट प्रश्न आहे भाऊ, दसा दसे 6.5 दराने 5000 रुपयाचे 3 वर्षाची रास किती? सेम प्रश्न आहे. बघा प्रश्न काय दिलेला आहे, दसा दसे 6.5% दराने 5000 रुपये मुद्दलाचे 3 वर्षाची रास किती? मग सेम तुम्हाला 5000 गुणाकारामध्ये 6.5 गुणाकारामध्ये 3 भागाकारामध्ये 100, ही मान्य नेहमीच लक्षात असू दे. मग काय याला तुम्हाला धरायचं आहे 0 0 0 0 कॅन्सल, मग गुणाकार करायचा आहे. 5 3 15 म्हणजे 150 गुणाकारामध्ये 6.5. आता 150चा 0 घेतलं मी जशाच तसा, 15 5 15 5 75, म्हणून 75 5 हातचे आले 7, 15 सक 90, 90 आणि 7 97, एक घरांचा पॉईंट आणि एक घरांचा पॉईंट म्हणजे उत्तर आलं 975 रुपये. हे झालं व्याज, हे झालं सरळ व्याज. आपल्याला विचारले रास, म्हणून रास बरोबर 5000 प्लस 975, उत्तर येणार 5975 रुपये. रास जे येणार ती येणार 5975 रुपये. ही रास तुम्हाला समजून घ्यायचं. नंतरचा प्रश्न आहे बघा, प्रश्न काय विचारलेला आहे, दसा दसे 12 दराने एका रकमेचे 3 वर्षाचे सरळ व्याज 108 रुपये येते, तर ती रक्कम कोणती? बघा प्रश्न एकदम सोपी आहे. प्रश्न काय विचारलेला आहे, दसा दसे 12 दराने एका रकमेचे 3 वर्षाचे सरळ व्याज 108 रुपये येते, तर ती रक्कम कोणती? सूत्र आपल्याला माहित आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणाकारामध्ये दर गुणाकारामध्ये काळ, काळ मुदत वेळ तुम्हाला जे वाटते ते भागाकारामध्ये 100. मग बघा याच्यात काय दिलेलं आहे, तुम्हाला सरळ व्याज दिलेला आहे 108 रुपये, म्हणून सरळ व्याजच्या ठिकाणी सरळ व्याज लिहितो मी 108 बरोबर. तुम्हाला काय दिलेलं आहे तर दर दिलेला आहे, म्हणजे मुद्दल काढायचा म्हणून मुद्दल जशाच तसं गुणाकारामध्ये दर दिलेला आहे 12 आणि काळ दिलेला आहे 3 वर्ष, भागाकारा 100.
आता याची मांडणी करतो, याला सोडवतो. म्हणून मांडणी करताना 108 गुणाकारामध्ये भागाकारामध्ये गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये 12 गुणिला 3. आता 12चा पाढा सर्वाला येते, 12 9 108 होते, म्हणून 12 1 12, 12 9 108 हा पहिला भाग गेला. त्याच्यानंतरचा भाग जो येतो तो 3 1 3 आणि 3 3 9 आणि 3 गुणिला 100 म्हणजे 300 रुपये. म्हणजे जे मुद्दल आहे भाऊ, ते मुद्दल काय आहे तुमची, तर मुद्दल ही 300 रुपये आलेला आहे. म्हणजे दिलेल्या प्रश्नाचे उत्तर हे 300 रुपये येणार आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे हे तुमचं 300 रुपये उत्तर येईल जे आलेलं आहे मुद्दल. नंतरचा प्रश्न जो दिलेला आहे काय म्हणते प्रश्न, जसा जसे 5 दराने एका रकमेचे 4 वर्षाचे सरळ व्याज 140 रुपये येते तर ती रक्कम कोणती? सेम प्रश्न विचारलेला आहे. अशा परिस्थितीत बघा जिथं सरळ व्याज दिलेला आहे तुम्हाला आणखी नवीन सोप्या फंडाकडे नेतो. सरळ व्याज दिलेलं असेल तर जे विचारलं असेल ते इथं काय असेल तर मुद्दल विचारली आहे, म्हणून मुद्दल बरोबर सरळ व्याज गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये दर गुणाकारामध्ये काळ, जेही दिलं असेल त्या पद्धतीने मांडणी करता येते. सरळ व्याज आहे 140 गुणाकारामध्ये 100, दर दिलेला आहे 5 आणि वेळ दिलेला आहे 4, हे आपल्याला समजून घ्यायचं. मग काय 140 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये 4 पंचे 20, 0 0 कॅन्सल, बे 1 बे आणि बे पंचे 10. आता काय 140 गुणिला 5 म्हणजे 14 पंचे 70 आणि 1 0 म्हणजे 700 रुपये यायला पाहिजे. म्हणजे जे मुद्दल असेल त्या मुद्दल कोणती आहे तर 700 रुपये तुमची मुद्दल दिलेली आहे. हे एक मुद्दल तुम्हाला उत्तर समजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, तसा जसे 11 दराने एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज हे 176 रुपये येते तर ती रक्कम कोणती? सेम प्रश्न आहे आताच्याच टाईपचा प्रश्न. बघा प्रश्न सेम आहे, कुठे बदल झालेला नाही. जसा जसे 11 दराने एका रकमेचे 2 वर्षाचे सरळ व्याज हे 176 रुपये येते तर ती रक्कम कोणती असा प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. मग या परिस्थितीमध्ये करायचं काय तर समजून घ्या सेम प्रश्न, म्हणून सरळ व्याज दिलेलं असेल तर सरळ व्याज गुणाकारामध्ये 100, मी डायरेक्ट सोडवत होतो. सरळ व्याज गुणाकारामध्ये 100 म्हणजे 176 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये दर गुणिला वेळ, म्हणून दर गुणिला वेळ दोन्ही लिहिलो. आता काय याला सोडवतो, आता याच्याने भाग देताना हा इथं भाग जातो 176 मध्ये, म्हणून 11 1 11. चला इकडे बघू, 11 1 11 उरले 6, 11 कम 66, 11 कम 66. पुन्हा भाग जातो, इकडे लिहून देतो थोडस, 16 गुणिला 100 भागाकारामध्ये 2, बे 1 बे, बे 8 16 आणि 8 गुणिला 100 म्हणजे 800 तुमचं यायला पाहिजे. उत्तर किती यायला पाहिजे? 800 रुपये यायला पाहिजे. म्हणजे हा दोन महत्वाचे मुद्दे तुमच्या पुढे आले. म्हणजे बघा कन्सेप्ट सोपी आहे, फक्त समजून घेणं गरजेचं आहे. नंतरचा प्रश्न, चला सेम प्रश्न आहे, फक्त सरळ व्याज जास्त दिलेलं आहे. बघा, दसा दसे 10,000 आणि एका रकमेचे 5 वर्षाचे सरळ व्याज 5,000 रुपये आहे, तर ती रक्कम कोणती? प्रश्न सेम आहे म्हणून चला तोही प्रश्न सोडून बघू. 5,000 गुणाकारामध्ये 100 भागाकारामध्ये 10 आणि हे गुणाकारामध्ये जे वेळ दिलेले आहे ते 5, 1 0 1 0 5 आणि इथले 5 म्हणजे इथं आला भाऊ 100 आणि 100 गुणिला 100 म्हणजे उत्तर यायला पाहिजे 10,000 रुपये. उत्तर किती यायला पाहिजे? 10,000 रुपये. म्हणजे एवढं तुमचं उत्तर यायला पाहिजे. सोपी आहे पूर्णपणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा. प्रश्न क्रमांक 11 मध्ये काय म्हणलेलं आहे? दसा दसे 5,000 आले, 5,000 रुपयाचे 6 महिन्याचे सरळ व्याज किती? आतापर्यंत वर्षाचे विचारले होते, आता विचारले ते सरळ व्याज कोणाचे? महिन्याचे. मग महिन्याचे विचारले असताना लक्ष द्यायचे, सर्वात मोठी जिम्मेदारी आहे, म्हणून सरळ व्याज विचारलेले आहे. म्हणून इथं सुद्धा काय आहे तर मुद्दल गुणाकारामध्ये दर गुणाकारामध्ये मुदत, त्याला आपण काळ आणि वेळ म्हणतो, भागाकारामध्ये 100. ह्या सूत्र लागते, फक्त बदल कुठं ते समजून घ्यायचं. बघा मुद्दल दिलेले आहे तुम्हाला 5,000 रुपये, गुणाकारामध्ये सरळ जे मुदत दर दिलेला आहे, दर दिलेला आहे 5, गुणाकारामध्ये जे मुदत आणि वेळ दिलेली आहे ती वेळ दिलेली आहे 6 महिने, 6 महिने म्हणून तर 6 लिहायचे, पण भागाकारामध्ये भाऊ 12 लिहायचे. का तर एका वर्षामध्ये 12 महिने असतात म्हणून भागाकारात 12 लिहायचे आणि आपले गुणाकारात 100 जसे असतात. हे महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. बघा मी काय केलं, हे 6 जसे असतात ते लिहिले, परंतु हे 6 महिने दिलेले आहे म्हणून ते महिने असल्या कारणाने एका वर्षात महिने किती असतात तर 12 असतात, म्हणून 12 भागाकार घेतले. मांडणी करताना 0 0 0 0 कॅन्सल, 6 1 6, 6 दुने 12, 6 1 6, 6 दुने 12. मग काय होतं, 50 गुणाकारामध्ये 5 भागाकारात 2, बे 1 बे आणि 25 दुने 50 आणि 25 5 125, एवढं तुमचं उत्तर यायला पाहिजे. किती उत्तर यायला पाहिजे? 125 एवढं उत्तर तुमचं यायला पाहिजे. म्हणजे दिलेल्या रकमेचं सरळ व्याज हे 125 रुपये येत असते.
नंतरचा प्रश्न दिलेला आहे, दसा दसे 8 दराने, दसा दसे 8 दराने 4000 रुपये मुद्दलाचे 4 महिन्याचे सरळ व्याज किती? मग सेम प्रश्न आहे भाऊ, प्रश्न फास्ट सोडवायचा आहे. 4000 गुणाकारामध्ये 8 गुणाकारामध्ये 4 भागाकारात 100 आणि गुणाकारात 4 महिने आहे, म्हणून काय घ्यायला लागेल तुम्हाला 4 महिने असल्या कारणाने भागाकारात 12 घ्यायला लागेल, कारण एका वर्षात 12 महिने असतात. 0 0 0 0 कॅन्सल, 4 1 4, 4 3 12, 8 4 32 म्हणजे 320 भागाकारामध्ये 3, 320 भागाकारामध्ये 3. मग काय होतं तर 320 भागाकारात जेव्हा तुम्ही 3 घेतले तर 3 10 30, 3 10 30, उरले किती भाऊ 20, 3 सक 18, दिला पॉइंट झाले 20, 3 सक 18, 3 सक 18 म्हणजे 106.66, 106.66 एवढं तुम्हाला यायला पाहिजे उत्तर. म्हणजे जे उत्तर दिलेलं आहे ते 106.66 एवढं उत्तर तुमचं यायला पाहिजे. पुढचा प्रश्न सेम प्रश्न आहे, दसा दसे 15 दराने 2000 रुपयाचे 8 महिन्याचे सरळ व्याज किती? बघा 8 महिन्याचे सरळ व्याज विचारलेलं आहे, म्हणून 2000 गुणाकारामध्ये 15 गुणाकारामध्ये 8 भागाकारामध्ये 100 गुणाकारामध्ये 12, 0 0 0 0 कॅन्सल, 4 दुने 8 आणि 4 तिरी 12, 4 दुने 8 4 तिरी 12, पुन्हा भाग जातो 3 1 3, 3 5 15, मग काय 5 दुने 10 आणि 20 गुणिला 10 म्हणजे 200 रुपये. उत्तर यायला पाहिजे 200 रुपये. हा प्रश्न तुला बदललेला आहे, प्रश्नाचा टाईप बदललेला आहे. प्रश्नाचा टाईप बदलला काय होतं समजून घ्या. बघा इथे काय म्हणले, दसा दसे 10,000 आणि 15,000 रुपये मुद्दलाचे दिवस दिलेले 90, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला महिने आणि वर्ष दिलेलं होतं, आता दिलेले दिवस दिवस दिलेले 90. मग सेम 15,000 गुणाकारामध्ये 10, गुणाकारामध्ये 90 दिलेले दिवस, भागाकारामध्ये 100 आणि एका वर्षात दिवस किती, तर साध्या वर्षामध्ये 365 दिवस असतात, म्हणून 365 दिवसाच्या जागी इथं वर्षाच्या जागी 365 घ्यायचे आहे. बस एवढंच कन्सेप्ट समजून घ्यायचे आहे. मग मांडणी करताना सोडवायचं आहे 0 0 0 0 कॅन्सल. आता 5 ने नेहमी खालच्या संख्येला भाग जातो हे लक्षात ठेवायचं आहे. मग 5 ने भाग जाताना इथे येईल भाऊ 73, हे पाठांतर करायचं. बघा 73 कसं येते, तर 5 7 35 उरला 1, 5 3 15, म्हणून काय ते इथं पाठांतर करून घ्यायचं. 365 ला 5 ने भागले तर 73 येते आणि वरती 5 दुने 10. आता ही मांडणी केली. आता मांडणी केलं तुम्हाला सोडवायचं आहे. मग सोडवताना काय, तर याला सोडवा आणि सोडवताना लक्ष द्या की सोडवताना करायचं काय, तर बघा 15 दुने 150 म्हणजे इथे झाले 300 आणि 3 9 27 म्हणजे 2700 यांचा गुणाकार येणार आहे. 2700 भागाकारामध्ये 73. बघा मी काय सांगितलं, 150 गुणिला 2 म्हणजे 300 होते आणि 300 गुणिला 90 म्हणजे 2700 आणि 2700 भागाकारामध्ये जर तुम्ही काय केले 73 केले तर 2700 भागाकारामध्ये 73 म्हणजे तुमचं उत्तर यायला पाहिजे 36.98, 36.98. कारण दुसरा भाग जाणार नाही तुम्हाला 73, 73 ही मूळ संख्या असल्याने तिला दुसऱ्या कोणत्याच संख्येचा भाग जात नाही, म्हणून तुम्हाला त्यामध्ये तेवढंच उत्तर काढावं लागेल. बघा 150, 15 दुने 30, 30 दुने 30 वर 1 0 म्हणजे 300, 300 गुणिला 90 म्हणजे 30, 3 9 27, 300 गुणिला 90, एक मिनिट सॉरी, 300 गुणिला 90 म्हणजे 27,000 होते, सॉरी गुणाकार चुकला माझा, 27,000 होणार आणि 27,000 म्हणजे उत्तर येणार इथं सॉरी 369.86, 369.86 येणार, कारण इथं 300 गुणिला 9 घेतला म्हणून ते गोंधळ झाला होता. 300 गुणिला 90 घ्यायला पाहिजे. चला पुढचा प्रश्न यामध्ये दिलाय बघा, जसा जसे 15 दराने 5,000 रुपये मुद्दलाचे 120 दिवसाचे सरळ व्याज किती. आता सेम आहे 120 दिवस, म्हणून 120 दिवस घेताना 15 गुणाकारामध्ये 5,000 गुणाकारामध्ये 120, भागाकारामध्ये 100 आणि गुणाकारामध्ये दिवस दिलेले आहे, म्हणून वर्षाचे 365 दिवस घ्यायचे. 0 0 0 0 कॅन्सल. मग काय, सेम पद्धत घेताना 73 इथे येणार आणि वरती गेले तर 3 येणार, हे समजून घ्यायचं, कारण याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मग नंतर सर्वांचा गुणाकार करतो मी, 3 5 15 म्हणजे 150 गुणाकारामध्ये 120 भागाकारामध्ये 73, म्हणजे 73 दिलेले आहे ते 73 घ्यायचे. आता 2 0 जशास तसे, 12 पंचे 60, 60 0, हातचे आले 6, 12 1 12, 12 6 18, त्यांचा गुणाकार झाला 18,000 आणि 18,000 भागाकारामध्ये 73 तुम्हाला दिलेलं आहे. मग 18,000 भागाकारात 73 आपल्याला करायचं आहे, म्हणून 18,000 भागाकारात 73 करताना उत्तर येणार 246.57 रुपये. तुम्हाला तेव्हा भागाकार करावाच लागेल, कारण की 73 ला कोणत्याच दुसऱ्या संख्येला भाग जाणार नाही, म्हणून 73चा पाढा घेऊन तुम्हाला भागाकार करावा लागेल, दुसरा काहीच पर्याय नाही त्यामध्ये. चला नेक्स्ट प्रश्न आहे, सेम प्रश्न आहे. जसा जसे 5 दराने 8,000 रुपये मुद्दलाचे 180 दिवसाचे सरळ व्याज किती? जसा जसे 8% दराने, किती टक्के, सॉरी 5% दराने 8,000 रुपयाचे, म्हणून 8,000 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 180 भागाकारात 100 गुणाकारामध्ये 365, 0 0 0 0 कॅन्सल, 5 1 5 इकडं 73. आता तुम्हाला 18 गुणिले 8 करायचं आहे, म्हणून 8 हे 2 0 जशास दिले 80चा आणि 180चा, मग काय 8 8 64, 64 4, हातचे आले 6 आणि 8 1 8, 8 7 14, म्हणजे 14,400 भागाकारामध्ये 73. मग याची सुद्धा तुम्हाला मांडणी करायची आहे. आता बघा 114,400 भागाकारामध्ये 73 जर तुम्ही केले तर उत्तर येणार 197.26 एवढं उत्तर तुमचं येणार आहे, म्हणजे एवढं तुमचं व्याज येणार आहे. आता 73च्या दिलेल्या याच्यामध्ये हे जेवढे तुमचे 73 वाले उदाहरण येतील किंवा दिवसावाले येतील, याच्यामध्ये थोडं प्रकरण हार्ड आहे. हार्ड म्हणजे कसं, तर दिलेले जेवढे प्रश्न आहेत तुमचे ते सर्व प्रश्न हे काय आहेत तर थोडे लांब लचक आहेत, कारण तुम्हाला 73 ने भागायचं आहे, म्हणून 73 ने भागायचं असल्या कारणानं या सर्व प्रश्नांना थोडं तुम्हाला वेळ लागू शकतो, कालावधी लागू शकतो, पण प्रश्न चुकणार नाही. तुम्ही व्यवस्थित केले तर उत्तर बरोबर येणार. फक्त थोडं प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस कशाची, तर सरळ जे उदाहरण काढता येईल 73 कशा पद्धतीने भाग देता येईल हे सर्व तुम्हाला करायचं आहे. आज आपण 16 टाईप बघितलेले आहेत, म्हणजे 16 उदाहरण सोडून बघितलेले आहेत. एवढं उदाहरण तुम्ही पुन्हा एकदा बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला धन्यवाद, गुड नाईट.